नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत. एकंदरीत जर बघितलं तर जे सोयाबीनचे बाजारभाव बघूयात. संपूर्ण महाराष्ट्रातील आजचे आलेले खरे आणि ताजे बाजारभाव. कारंजामध्ये बघा, जास्तीत जास्त 4560 रुपये प्रति क्विंटल मार्केटला बाजारभाव या ठिकाणी गेलेला आहे. कमीत कमी 4150 रुपये मार्केट या ठिकाणी आहे. यानंतर जर बघितलं तर जे सिल्लोडमध्ये जास्तीत जास्त 4400 रुपये बाजारभाव गेलेला आहे. या ठिकाणी कमीत कमी सुद्धा 4400 रुपये बाजारभाव या ठिकाणी आपल्याला सिल्लोडमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. 5 क्विंटलची आवक या ठिकाणी सिल्लोडमध्ये आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर पुढचे बाजार समिती माजलगावमध्ये जास्तीत जास्त 4451 तर कमीत कमी 4000 रुपये बाजारभाव माजलगावमध्ये पाहायला मिळत आहे. 232 क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. बाजारभावात चांगली सुधारणा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. थोडी थोडी सुधारणा आहे, 100 ते 200 रुपयांनी. लासलगाव विंचूरमध्ये जे आहे 520 क्विंटलची आवक जास्तीत जास्त या ठिकाणी जर बघितलं तर जे 520 क्विंटलची आवक आलेली होती. हे होते खरे आणि ताजे सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.